गोरक्षकावर हल्ला झाला आहे आणि आज अजून पुन्हा त्यांचा राजरोस यांचे धंदे पाणी चालू आहे. याचा अर्थ जे नाकेबंदी वगैरे काही नाही, फक्त थोतांड आहे. नाकेबंदी जर असती तरी गा सिटीपर्यंत गाडीच येऊ शकत नाही. यांचं आता दिवसेंदिवस हे जे जिहादी आहेत यांची डेअरिंग वाढते आणि ते कमी काही होत नाही आहे, वाढताना दिसतंय. प्रशासनाने याच्या यांच्यावर कठोर कारवाई करावी. ही जी गाडी आत्ता पकडली ही सुटू नये. हा, आणि जो जो ज्या कोणाची गाडी आहे किंवा ज्याच्यासाठी माल आणला जातोय त्यांच्यावर असे कडक असा मोक्का वगैरे सारखा गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून तो भविष्यात असे काही उपद्व्याप समाज समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असा उपद्व्याप करणार नाही.
या गाडीमध्ये पाच ते सहा गाय आहे आणि आम्ही आमरोज गार्डनजवळ उभो होतो. गाडी त्र्यंबकच्या दिशेने इकडे येत होती सातपूरकडे. आम्हाला त्या गाडीवर डाऊट आला आणि मागं फळ्या वगैरे लावलेले दिसल्यानंतर आम्ही गाडीचा पाठलाग केला. अंबिका स्वीट समोर सातपूरला सर्कल, अंबिका सर्कलजवळ ती गाडी थांबवली. थांबवता क्षणी ती गाडीत पाहिलं तर आम्ही पाच ते सहा गाया एकदम कोंबून भरून ठेवलेल्या त्या गाडीमध्ये.
आणि त्या गाडीचा ड्रायव्हर?
त्या गाडीचा ड्रायव्हर पळून गेलाय तिथे. गाडी थांबवताच गाडीच्या ड्रायव्हरने धक्का देऊन पळून गेलाय आणि गाडी तिथंच टाकून दिली. गाडी आम्ही आम्ही मी बजरंग दल प्रखंड संयोजक राहुल पवार व आमचे सर्व बजरंगी सुरक्षा रक्षक.
आपण कोण कोण होते तिथे? नाव काय आपलं?
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.